देवेंद्र फडणवीस ते तर बामण आहे, ते तर अभिषेक आम्हाला श्रावण महिन्यात सर्व बामण गावाला झुलवायले.
हो. एकच तर हे तर ते हे आपल्या लोकांना थोडं हे
श्रावण महिना लागला की अभिषेक सत्यनारायण करा, नाही तर तुम्हाला काहीतरी सनी येईन, घराची घरपुंजी करा. लट्ट पडलेत बामण मराठी, बघा बघा वाळून गेलेत. बघा याच्या मुकड्यावर यायचा तेज आहे का
परिस्थिती वाईट आहे, परिस्थिती वाईट असल्यामुळं हां हां घ्या घ्या यायचे घ्या सगळे सगळे लोक परेशान.
हाय तेच. आणि ते तिथं सीटवर बसून मजा मारालेत, पोरं शिकलेत, नोकऱ्या नाहीत, रोज नवरा बायकोचे भांडणं घरात, पती येतं साखर नाही, साखर येतं तेल नाही, कसं करायचं? त्यानं जरा विचार करावं, मोठे माणसं आहेत, त्यानं सांगाव जरा, अरे बाबा यायला तुकडा जरासा द्या ना. एकटं भुजबळ माता हातवार वारू करा बोलायले, ह्या माई जायला लाजा वाटायल्यात का तिथं बसणार राहायला? हा
आपले मराठीच आमदार
काय सांगाल तुम्ही आता अख्खा मराठा समाज मुंबई,
आता मराठा हे तर गाव आहे बघा कंप्लीट झाले, आता बाकी मराठ्याचं काय तिकडं आम्हाला माहीत नाही.
नाही चालेल चालेल गेले सगळे आमचे आता उद्या चालेल पन्नास शंभर.
हे खडाळ्यातून जर कोणा पैसे घेऊन दुसऱ्याला मत केलं रे, मग यायची सरलीच नाही आता.
आम्ही सुद्धा चालू होतो
हा कोण
तुम्ही तुम्ही जाणार आहेत का मुंबईला?
म्हणजे काय तर केलं पन्नास साठ नाही नाही पोरं जाणार नाही नाही सगळे केले.
आम्ही बी जाणार आहेत, मात्र माझे म्हातारा माणूस आहे मी, जरा चलणं वाहत नाही. मी एकदा दिल्लीला गेलतो,
अरे सगळी केली ना, गाडी केली ना.
जाणार आहेत तुम्ही मला मुंबईला?
शरद पवारच्या भाषणाला दिल्लीला गेलतो एकटा.
हो तवा
दिल्लीला.
हा लाल किल्ला बघून आलो.
बरं,
हा
आता लोक जाणार नाहीत का आपले?
काय सांगाल शरद पवारनी आतापर्यंत मराठा समाजाला, म्हणजे शरद पवार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी असमर्थ आहेत की कोण आहे, काय सांगाल?
ते नाही ते नाही हो नाही खरं आहे त्यांनी त्यांनी काय केलं, त्यांना आधी केलं नाही हो पहिल्या काळात.
हो ना, आता त्याला मना पाहिजे नव्हतं ते आधी पहिल्यानं केलं नाही, त्या लोकायला आधी जागृत करून ठेवलं सरपायला, आणि आता हे मेंढरं लागलेत नादाला. काय करावं त्या बिचाऱ्यानं एकट्या त्या जारंग्या पाटलानं.
तुम्हाला काय वाटतंय महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे आतापर्यंत मुख्यमंत्री होऊन गेले, पण ते आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण देऊ शकले नाहीत, काय कारण असेल, का
हो हो, कारण
ते ना काय
आरक्षण देऊ शकले नाहीत?
म्हणजे एक आहे, त्याच्या आवताव कोणी जात नव्हतं.
हां त्याला हे असं ठेवायचं
त्या मोठमोठ्या लोकांना ही चूक मोठी केली, त्याची आवतं हाणणार नव्हते, म्हशी वळणार नव्हते, म्हणून ह्या जातीच्या झोपीत धोंडा घातलाय.
आमचीच जात आमच्या मुळावर, आम आमचाच मराठा समाज आमच्या मुळावर आलेला आहे.
हा
सगळ्या लोकांनी आता सुद्धा
हे.
कोणी नाही.
आता सुद्धा परिचय नाही आपल्याकडे, आता सुद्धा ते नाही सगळ्यांना राजीनामे द्यायला पाहिजे.
हा नाही, एक तरी एक तरी बोलायले काय तिथं, बोलायले काय एक तरी?
तुम्हाला काय वाटते आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण न देण्याचं कारण मराठा समाजातील नेते आहेत का?
आमचेच आमचे पन्नास टक्के लोक आमचेच होतं. कसे आहेत की त्यांना सत्तेसाठी सगळं आपल्या लोकांना मागं टाकलं, त्यामुळं आमचा रोष याच्यावर सुद्धा आहे. माहिती का, आता हे तर सत्तेत आता आले, पण ज्यावेळेस होणार होतो ज्यावेळेस त्यानं म्हणजे मागं गेला स सत्तावीस टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्याला वगळण्यात झालं आम्हाला, कारण सगळे मागास हे सुद्धा होती, असं नव्हतं की सर्वेक्षणच केलं नाही, त्याची जनगणनासुद्धा केली नाही, त्यामुळं हे आमची आम्हाला आमच्यावर अन्याय झाला.
हम्म. तुम्ही एका बाजूला मराठा समाजाच्या नेत्यांना दूषणं दिलीत की मराठा मराठा समाजाचे नेते देखील कारणीभूत आहेत, दुसरं कोण कारणीभूत आहे?
त्याच्यामध्ये दोष हो नाही दुसरं कोण आता वरची वर तर हे कसं आहे, आता दुसरं कारण मुद्दा कसं, आमचं तर पूर्ण सगळ्या मागण्या आतापर्यंत नाही, पन्नास वर्षापासून भांडण चालले, काही ना काही कारण लावून पुढे टाकले आहेत. आता आमचा असा निर्धार झाला की वर हे कवच करीत नाहीत. आता जे आरकी पार म्हणून लढाई करायची ठरलं.
बाबा, ह्या वर्षी आरक्षण घेतल्याशिवाय तुम्ही वापस येणार नाहीत का मुंबईला?
नाही नाही, कशाला यायचं इकडे, भाकरीत नाहीत खाला,
आरक्षण घेतल्यावर हां हां
मग लेकरं मरायचं,
तिथंच मरायचं आहे जात मैदानावर.
हां हां
एक तर गोळ्या घाल, मराठा माणूस समजा संपाव, नाही तर एक तर आरक्षण दे, नाही तर यायला असे मिलिटरी आणून गोळ्या घाल, काही पर्वा नाही आता राहिली जीवाची.
लेकरं बाळ मोठे मोठे लेकरं.